अहमदनगर बीड परळी या महत्त्वाच्या रेल्वे प्रकल्पातील बीड ते वडवणी दरम्यान नव्याने तयार झालेल्या ब्रॉडगेज मार्गावर 6 डिसेंबर रोजी इंजिन चाचणी पार पडणार आहे. त्यामुळे अंतिम टप्प्यात काम असलेल्या या विभागाकडे प्रशासनासह परिसरातील नागरिकांचे लक्ष लागले आहे. पुणे रेल्वे विभागाने प्रसिद्धीपत्रकाद्वारे ही माहिती दिली असून चाचणी दरम्यान सुरक्षिततेच्या सूचना काटेकोरपणे पाळण्याचे आवाहन केले आहे. पुणे विभागाने दिलेल्या वेळापत्रकानुसार 6 डिसेंबरला इंजिन रन घेतल्यानंतर 10 व 11 डिसेंबरला रेल्वे सुरक्षा आयुक्तांची CRS तपासणी तसेच स्पीड चाचण्या होणार आहेत. या तपासण्यांमध्ये ट्रॅकची गुणवत्ता, गाडीचा वेग सहन करण्याची क्षमता, ब्रेकिंग आणि तांत्रिक सुरक्षितता या विविध घटकांची तपासणी करण्यात येईल. चाचण्यांचे निष्कर्ष सकारात्मक असल्यास या मार्गावर प्रवासी सेवा सुरू रेल्वे ट्रॅकजवळील गावांमधील नागरिक, शेतकरी आणि गुरेढोरे मालकांना चाचणीच्या दिवशी विशेष जागरूक राहण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. ट्रॅकच्या परिसरात कोणत्याही प्रकारचे अतिक्रमण, भटकणारी जनावरे किंवा अनधिकृतरित्या ट्रॅक ओलांडणे टाळावे असे आवाहन करण्यात आले आहे. चाचण्यांदरम्यान वेगाने धावणाऱ्या इंजिनमुळे अपघाताचा धोका वाढू शकतो याची जाणीव ठेवून नागरिकांनी ट्रॅकपासून सुरक्षित अंतर राखण्याची विनंती प्रशासनाकडून करण्यात आली आहे. चाचण्यांसाठी सकाळी 10 ते संध्याकाळी 6 या वेळेत हायस्पीड रन आयोजित केले जाणार आहे. त्यामुळे या काळात ट्रॅक परिसर संवेदनशील राहणार असून कोणतीही बेपर्वाई धोकादायक ठरू शकते असे रेल्वे विभागाने नमूद केले आहे. तसेच परिसरात कोणतेही अडथळे, जनावरे किंवा अनधिकृत हालचाली आढळल्यास त्वरित दूर करण्याचे आवाहन स्थानिक संस्थांना करण्यात आले आहे.